नमस्कार मैत्रिणींनो, करून खाऊ घाल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी उपासना तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नवरात्री स्पेशल आपण कडकण्या बनवणार आहोत. चला तर रेसिपी सुरुवात करूया.
आहे त्या बाउलमध्ये मी 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 छोटी वाटी रवा आणि 1 छोटी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी विलायची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कोमट असं तेल ॲड केलं आहे, म्हणजेच मी मोहन घालून घेतलेले आहे. आता हे सर्व पीठ आपण थोडं थोडं पाणी ॲड करून छान गोळा मळून घेणार आहोत. इथे तुम्ही चवीनुसार मीठ आणि थोडीशी कलर येण्यासाठी हळद वापरू शकता. मी इथे वापरलेली नाही आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता. पहा, थोडे थोडे पाणी ॲड करून पिठाचा छान गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण यावरती एक सुती कापड ओलं करून ठेवणार आहोत आणि झाकून ठेवणार आहोत. एक अर्धा पाऊण तास हे झाकून ठेवायचं आहे. पहा, अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले पीठ छान मऊ झालेले आहे. आता याचा आपण थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. पहा, मी इथे छोट्या गोळ्या करून घेत आहे. कडकण्या आकाराने लहानच असतात, त्यामुळे छोट्या छोट्याशा गोळ्या करून घ्यायच्या आहेत. पहा, आपण इथे गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला 1 ते 2 कडकण्या लाटून दाखवते. कडकण्या लाटत असताना त्या खूप पातळ लाटून घ्यायच्या आहेत, जाडसर ठेवायच्या नाहीत. पहा, या पद्धतीने छान पातळ लाटून घ्यायच्या आहेत. आपली कडकणी लाटून झालेली आहे. मी तुम्हाला अजून एक लाटून दाखवते. यामध्ये साखर असल्यामुळे पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे लाटताना थोडंसं कोरडं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. पहा, आता मी सर्व गोळ्या लाटून घेते.
पहा, आपले सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आपण सर्व कडकण्या तळून घेणार आहोत. तळत असताना लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील देवीसाठी अशा कडकण्या नक्की बनवा. पहा, मी इथे कडकण्या तळून दाखवलेल्या आहेत. या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. लालसर रंगावरती कडकण्या छान तळून घेणार आहोत आपण. सर्व कडकण्या तळून झालेल्या आहेत. आपली रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटत राहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.